नमस्कार, बावधन खिलार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. नाव प्रज्वल गटके, भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हा आमचा तिरंगा हा शर्यतीसाठी आम्ही वापरतो आणि आमची वीरयात्रा असते दरवर्षीप्रमाणे, वर्षांनी येते.
हा बैल तुमचा? अच्छा. हा.
अ, परंपरेनुसार खूप दिवसापूर्वी चालू झालेली परंपरा आहे की आम्ही छकडीला किंवा बैलगाडीच्या साह्याने इथं बैल घेऊन येतो. एक पाच सहा दिवस इथं राहायला असतो, आमचं पाल असतं आणि नाथांची सेवा करतो.
हा.
एवढं
म्हणजे या निमित्त काय या गोष्टीला म्हणजे?
निमित्त जी यात्रा असतात, हे जुन्या काळातून ज्यावेळेस आमचे आजोबा असतील, पंजे असतील, त्या टायमिंगला ते त्यावेळेस गाड्या नव्हत्या, त्या टायमिंगला बैलगाड्या घेऊन यायच्या.
हा.
आणि बैलगाड्या आल्या इथे गोपाळ असतं देवाचं, ते गोपाळ घालण्यासाठी परंपरेनुसार चालत आलेलं आहे.
चल की
इथे येत्यात, राहत्यात, गोपाळ घालतात. त्यानंतर मग आज मारामारीचा शेवटचा दिवस, बैलगाडी रिटर्न जातात.
गोपाळ घालतो म्हणजे
गोपाळ घालतात म्हणजे एक प्रकारचा एक प्रसाद असतो देवाचा, म्हणजे एक भात वगैरे, वरण भात, भाजी वगैरे करून एक सात आठ जण गोपाळ प्रत्येक ठिकाणी घालतात बरोबर आहे. असं म्हणजे संपूर्ण पुणे जिल्हा असेल, परत बाहेरचे असेल, सर्व येतात इथे गोपाळ घालून सगळे घरून घरी जातात.
ते पंधरा दिवस इथंच राहतात.
पंधरा दिवस नाही, अं, पहिलं देव घालवा येतो एक दिवस, त्यानंतर चार पाच दिवस गेल्यानंतर गोपाळ चालू होत्यात.
हा.
त्या टायमिंगला येतो, मग तिथून एक सात आठ दिवस झाले की गोपाळ चालू होते, मारामारीपर्यंत गोपाळ असतात.
हा. तोवर बैल इथंच असतात.
हा, तोपर्यंत बैल इथे.
अच्छा. अजून काय म्हणजे असं विशेष विशेष असं काय?
विशेष म्हणजे आता बघायला गेलं तर बैलगाडा क्षेत्र चालू झाल्यापासून बैलांचे प्रमाण वाढलेले आहे. बैल चांगली जोपासली जात आहेत आणि आमची हा सरदार तिरंगा आणि तो सरदार आणि शर्यतीसाठी वापरतो. हा भरपूर म्हणजे ह्याच्या पण पाच सहा फायनली आहेत, त्याच्या पण पाच सहा फायनली आहेत. आम्ही आणि घरी पण गाय आहे आमच्या, सर्व आम्ही जोपासतो आतापर्यंत.
तुमचं गाव कुठलं म्हणजे?
आमचं गाव मुक्काम पोस्ट भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
नाव तुमचं?
नाव प्रज्वल गटके. आमची गाडी पळते श्रीनाथ म्हस्कोबा प्रसन्न पांडुरंग गिसरे यांच्या नावाने.
हो, धन्यवाद.
Thank you.
चल.